श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत साखरेऐवजी सेंद्रिय गूळ का खावा आणि कसा खावा. फुफ्फुसातील संसर्ग रोखतो. गुळामध्ये रक्त शुद्ध होतं आणि चयापचयाचा वेगही नियंत्रित राहतो. याशिवाय घसा आणि फुफ्फुसाच्या संसर्गावरही गूळ फायदेशीर ठरतो. पोटाच्या तक्रारीवर गुणकारी. पोटाच्या विविध तक्रारीवरही गूळ हा रामबाण उपाय आहे. गॅसेस, ॲसिडिटीची तक्रार असेल तर गूळ खाण्याने त्रास कमी होतो. आंबट ढेकरपासून सुटका. गूळ, सैंधव मीठ आणि काळे मीठ एकत्र करून खाल्लं तर आंबट ढेकर येणं थांबतं. सांधेदुखीतून सुटका. सांधे दुखत असतील तर गूळ आणि आलं एकत्र करून खाल्ल्यास फायदा होतो. दररोज आलं आणि गुळाचा एक खडा खाल्ल्यास सांधेदुखीला आराम पडतो. थकवा दूर होतो. गूळ खाण्यानं शरीराला ऊर्जा मिळते, थकवा दूर होतो. थकवा, कमजोरी जाणवत असेल तर जरूर गूळ खावा. रक्ताची कमतरता भरून निघते. गूळ हा लोहाचा मोठा स्रोत आहे. तुमचं हिमोग्लोबिन कमी झालं असेल तर रोज गूळ खाल्ल्याने तात्काळ फायदा होतो. गूळ खाण्यानं शरीरातील लाल पेशींची संख्या वाढते. त्यामुळे गर्भवती महिलांनी डॉक्टर गूळ खाण्याचा सल्ला देतात. रक्तदाब नियंत्रित राहतो. गुळामुळे रक्तदाब नियंत्रणात राहण्यास मदत होते. विशेषतः उच्च रक्तदाबाचा त्रास असणाऱ्यांना लोकांना गूळ खाण्याचा सल्ला दिला जातो. गूळ खाल्ल्याने हाडं मजबूत होतात. गुळात कॅल्शियम आणि फॉस्फरस याचं प्रमाण अधिक असतं. हाडांना बळकट करण्यात हे दोन्ही घटक महत्त्वाचे असतात. त्यामुळे गूळ खाण्यानं हाडासाठीही लाभदायी ठरते. गुळाने शरीर कार्यक्षम राहतं. गुळामुळे शरीर मजबूत आणि कार्यक्षम राहते. शरीर ताकदवान बनवण्यासाठी दुधात गूळ घालून घेणे उपयुक्त ठरते. दूध आवडत नसल्यास 1 कप पाण्यात 5 ग्रॅम गूळ, थोडासा लिंबू रस आणि काळे मीठ घालून प्यायल्यास थकवा दूर होतो. गूळ सर्दीवरही गुणकारी. सर्दी पडसं दूर करण्यासाठी गूळ लाभदायी ठरतो. काळी मिरी, आलं आणि गूळ मिसळून खाल्ल्यास सर्दी पडसं कमी होतं. खोकला येत असेल तर साखरेऐवजी गूळ खाणं लाभदायक ठरतं.
आल्याबरोबर गूळ गरम करून खाल्ल्यास घशातील खवखव, जळजळ दूर होते. गूळ डोळ्यासाठीही लाभदायी. गूळ खाल्ल्याने डोळ्याची क्षीणता कमी होते, दृष्टी सुधारण्यासही मदत होते. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज जाऊन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया उद्या नवीन एका व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.